सिद्ध संचार भाग एक. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. या विश्वाचे गूढ उकलण्यासाठी मानव सदैव प्रयत्नशील राहिलेला आहे. प्राचीन काळी योगी साधक तपस्येद्वारा विश्वाचे गूढ उकलण्याचा प्रयत्न करीत असत. स्वतःचे देहापुरते मर्यादित अस्तित्व किंवा जाणीव विस्तृत करून म्हणजे स्वतःला विशाल विस्तीर्ण होत ऋषीमुनींनी सृष्टीच्या एकेका रहस्याचा भेद केलेला आहे. प्रथम त्यांना आढळले की स्थूल सृष्टीनंतर सूक्ष्मसृष्टी आहे व या सूक्ष्मसृष्टीतही अनेक भेद आहेत. अपवित्र आत्मे या स्थूल सृष्टीला लागून असलेल्या सूक्ष्मसृष्टीत राहतात, तर पवित्र आत्मे हे त्यावरून वरच्या लोकात म्हणजे परलोकात राहतात. ही पवित्रता, तेजस्विता किंवा सूक्ष्मत्व प्राप्त होण्यासाठी सन्मार्ग आचरण, धर्माचरण, सद्गुण, सदाचार, सन्मती, सद्बुद्धी, दान, परोपकार याची आवश्यकता, अपा अपरिहार्यता ध्यानात घेऊनच त्यांनी धर्माची संस्थापना केली. धारयती इति धर्म किंवा ध धारणया त्रायते इति धर्म म्हणजे ज्याचा अंगीकार केला असता आपले तारण होऊन अत्यंत सूक्ष्म लोकात किंवा दिव्य लोकात आपला प्रवेश होतो, त्या क्रियाचरणाला त्यांनी धर्म असे नाव दिले व प्रजेला त्याचे आचरण करण्याचा उपदेश केला. सूक्ष्मसृष्टीच्या किंवा किंवा दिव्य अशा आनंदकारक लोकाच्या पलीकडे ऋषींना विविध देवतांच्या लहरी आढळून आल्या. या देवता कारणदेह असून स्मरणगामी असतात. त्यांचे स्मरण करताच त्या साकार होतात. याचा शोध ऋषी साधकांना लागल्याने पृथ्वीवर विविध देवतांची उपासना त्यांनी सुरू केली. देवतेच्या कार्यानुसार त्या देवतांना विविध नावे त्यांनी दिली. तसेच या देवता लहरीमध्ये सुद्धा विशिष्ट ध्वनी लहरीच्या उच्चाराने फेरबदल होऊन नूतन देवता साकार होऊ शकते याचा शोध लावून ऋषींनी मंत्रशास्त्र किंवा ध्वनी लहरीशास्त्र निर्माण केले. तपस्येद्वारे ऋषींनी त्याच्या पलीकडे काय आहे याचा शोध घेतल्यावर पुढे त्यांना सृजनशक्तीचा प्रांत लागला. निराकार अत्यंत सूक्ष्म अशा या प्रांतात महाऋषी महायोगी त्यांना आढळले. आनंद, शांती, करुणा, प्रेम व ज्ञान ह्याच्या या उगमस्थानाला त्यांनी परमात्मा असे नाव दिले. या प्रांतातील ऋषी किंवा महायोगी हे नित्यसिद्ध असून सर्व जगाचे मूळ कारण हे महायोगीच, महासिद्धच आणि महाऋषीच असल्याचे जाणून तपस्वी ऋषींनी या क्षेत्राला परमात्मा, परमेश्वर, ब्रह्म, परब्रह्म, ब्रह्मा, विष्णू, शिव, पराशिव, दत्त, अनंत, सत्य, वैकुंठ, महाशक्ती इत्यादी अनेक नावं दिली. परंतु खरे पाहता या क्षेत्राला किंवा परमेश्वराला नाम रूप नाहीच. म्हणून काही ऋषींनी अचिंत्य, निर्गुण, निराकार, सर्वाकार, सगुण अशी नावे दिली.
प्रत्यक्षात ऋषींना पाच महासिद्ध, महाऋषी, महायोग आढळल्याने पाचमुखी परमेश्वर किंवा पंचमुखी परमेश्वर अशी स संज्ञा त्यांनी दिली. शिवाय कार्यातील सूक्ष्म तत्वानुसार इतर अनंत नावे दिली. शिवाय आत्मा, परमात्मा, महात्मा, परमेश्वर अशा अवस्था निर्माण अशा अवस्था वर्णन केल्या. ऋषींना हेही आढळून आले होते की त्या खालच्या स्तरातील किंवा लोकातील अनंत महा महात्मे, परमात्मे पृथ्वीतलावर अवतार धारण करून जीवांच्या उद्धाराचे कार्य करतात. परंतु परमेश्वर म्हणजे सर्वोच्च पाच सहसा खाली येत नाहीत. फार क्वचित ते खाली येतात. लाखो वर्षातून एखादे वेळी या पाचापैकी प्रथम किंवा सर्वातीत किंवा सर्वश्रेष्ठ अगदी क्वचित अवतार धारण करतात. सद्भक्तांनो, नाम रूपरहित ज्याचे वर्णन करणे हे सरस्वतीलाही शक्य नाही, अशा पंचमुख ईश्वरातील म्हणजे सर्वातीत सर्वश्रेष्ठ पाचापैकी प्रमुख अशा परमेश्वराने अडतीस लक्ष ब्याण्णव हजार वर्षानंतर किंवा त्याहूनही अधिक प्रथमच अवतार धारण केलेला असून सांप्रत तो भगवान श्री गगनगिरीनाथ या नावाने प्रसिद्ध होते. हे तुम्हाला विदित करताना मला परमानंद होत आहे. त्याचबरोबर मला प्रामाणिकपणे असेही सांगावेसे वाटते, मी स्वतःच्या कल्पनेने अथवा बुद्धीने लिहिलेले नसून अनेक महायोग्यांनी मला तसे स्पष्ट सांगितले होते. यथाक्रम ह्याचा उल्लेख या लेखनात करणारच आहे. शिवाय gagangiri maharaj आहेत तरी कोण या पुस्तकात बरेच पुरावे दिलेले आहेत. सर्व सिद्धपुरुषांना, ऋषी, योगी, महायोगी, महाऋषी, महासिद्धांना मिळून परमेश्वर अशी संज्ञा आहे. कार्यकारण भेदानुसार प्रत्येक देवदेवतांना विशिष्ट संज्ञा दिलेली असते. त्याचप्रमाणे त्यांची विविध रूपेही असतात. एखाद्या ऋषीचे कार्य संपले की तो ऋषी अनंतात विलीन होऊन जातो व त्याच्या जागी दुसरा नियोजित ऋषी येतो. उदाहरणार्थ मनु हे एक पद असून सृष्टीच्या आरंभापासून अनेक ऋषींनी क्रमाक्रमाने हे पद सांभाळले आहे. शिवाय एक मुख्य किंवा प्रमुख मनु इतर अनेक मनु उपमनू म्हणून कार्य करीत असतात. मनूकडून अशा जशा संवेदना बाहेर फेकल्या जातात तदनुसार मानवी मनामध्ये फेरबदल घडून येत असतात. जगात जितके देश आहेत तितके मनू असतात व आपल्या देशावर ते सत्ता गाजवितात. किंबहुना मनू म्हणजे एखाद्या देशातील मानवांच्या मनाची शक्ती घनीभूत होऊन साकार झालेली महाशक्ती असे म्हटले तरी चालेल.
भारताचे सध्याचे ऋषी मनु भगवान मैत्रेय ऋषी असून कालांतराने त्यांच्या जागी दुसरा ऋषी येईल. मैत्रेय ऋषींना बढती मिळेल किंवा ते अनंतात विलीन होतील. याप्रमाणे या सृष्टीमध्ये अनेक अधिकारपदे असून प्रत्येक जागेवर एकेका ऋषीची नेमणूक मर्यादित कालापर्यंत केलेली असते व नंतरचा उमेदवार नियुक्तही केलेला असतो. रामायण काळातील रामसेवक मारुती भावी काळात ब्रह्मदेव होईल. म्हणजे ब्रह्मदेवाची जागा चालवतील. याप्रमाणे ब्रह्मा, विष्णू, महेश, दत्त, इंद्र, अग्नी, वरुण, वायू, गणेश इत्यादी अनंत अधिकार अधिकारी पदे आहेत. काही ऋषी अमर्याद सत्तेचे अधिकारी असतात. ते स्वतःच्या तपोबलानुसार अत्युच्च कोटीची अवस्था किंवा अधिकारपद निर्माण करतात. भगवान गौतम बुद्धांनी अशी स्वयंभू अवस्था निर्माण केली होती. स्वयंनिर्मित स्थानावर काही काळ कार्य करून नंतर भगवान बुद्ध चैतन्यात विलीन झाले. त्यांची जागा सन सनतकुमार महर्षींनी घेतली. म्हणजे सध्या बुद्ध या पदावर भगवान सनत सनतकुमार महर्षी हे आहेत. याप्रमाणे भगवान नारायण महर्षींनी श्रीराम व श्रीकृष्ण अशा दोन अवस्था किंवा पदे निर्माण करून ते अनंतात विलीन झाले. या जागांवर सध्या अन्य ऋषी विराजमान झालेले आहेत. महायोगी हे मुक्त असतात. सृष्टीच्या, परमेश्वराच्या किंवा अन्य कुठल्याही नियमाच्या बंधनात ते नसतात. म्हणून त्यांना स्वयंभू किंवा परमेश्वर म्हटले जाते. तपोबलाने ते काहीही करू शकतात. भगवान बुद्धानंतर स्वतःची स्वतंत्र स्वयंभू व परमोच्च अशी अधिकार पदाची जागा निर्माण केली तो भगवान परमपूज्य श्री gagangiri महाराजांनी. मुळातच या महायोग्यांना नाम आणि रूप नसते. नाम आणि रूप ही माया आहे, व्यवहार आहे. म्हणून श्री gagangiri नाथ हे नाम फक्त व्यवहारिक ओळख आहे, पण प्रत्यक्षात त्यांनी निर्माण केलेले अधिकारपद हे सर्वोच्च असून स्वयंभू आहे. राम, कृष्ण, ब्रह्मा, विष्णू, शिव, शक्ती, ईश्वर, दत्त या सर्व अवस्थांपेक्षा काही अत्यंत उच्च कोटीची अवस्था किंवा पद त्यांनी तपोबलाने निर्माण केले असून सृष्टीच्या आरंभापासून इतकी उच्चावस्था किंवा उच्च पद पूर्वी कोणालाही निर्मिता आले नाही किंवा या ह्याचे पूर्वी या पदावर कोणीही नव्हता. यावरून असे म्हणता येईल की समस्त सृष्टी निर्मितीच्या अगोदर जो परमेश्वर साकार झाला तोच परमेश्वर आज व्यवहारिक रूपाने आपल्यासमोर असून त्याने भगवान गगनगिरीनाथ या नावाने नाम धारण केले होते. त्यामुळे या नवीन अत्युच्च पदाची ओळख आपल्याला होत आहे. प्रत्यक्ष भगवान ते सृष्टीच्या आरंभापासून होते, म्हणूनच त्या उच्च पदापर्यंत कुठलेही ऋषी जाऊन पोचली पोचू शकले नाहीत. अगदी स्वयंभू नित्यसिद्ध असे ऋषी जे सृष्टीच्या आरंभी निर्माण झाले तेही श्री महाराजांचे स्थान गाठू शकले नाही. कारण त्या परमेश्वरानेच शक्ती, शिव, दत्त, ब्रह्मा, विष्णू, रुद्र इत्यादी सर्व देवतांची, ऋषींची निर्मिती केली. आणि म्हणूनच कृतयुगापासून आजपर्यंत जे अनेक ऋषी गुप्तरीतीने तपस्या करीत आहेत त्यापैकी कोणालाही भगवान गगनगिरीनाथांप्रमाणे सर्वोच्च पद गाठता आले नाही. यावरूनच ते सृष्टीच्या पूर्वी होते व आज प्र आज फक्त कार्यापुरते जनसामान्यामध्ये प्रकट झाले होते हे सिद्ध होते. गाणगापुरात एक साधू साधना करीत होते. एक दिवस त्यांच्यासमोर एक सिद्धयोगी प्रकट झाले व म्हणाले, माझ्याबरोबर येतोस? साधूंनी होकार देताच ते महायोगी या साधूचा हात धरून गुप्त झाले. सह्याद्री पर्वतावर प्रकट होऊन तेथील गुप्त गुहेत उभयतांनी प्रवेश केला. महायोगी आसनस्थ होताच त्यांनी धारण केलेले रूप बदलले व त्यांच्या जागी अठ्ठावीस ते तीस फूट उंचीची सर्वांगावर लांब लचक रोम असलेली अशी मूर्ती महर्षी दिसू लागली. साधूने ओळखले की या महर्षींनी आपल्याला वेगळ्या रूपात गाणगापुरातून येथे आणले. तुला घेऊन येण्यासाठी मी साधू रूप घेऊन गाणगापूरला गेलो होतो, ऋषींनी या आपल्या नूतन शिष्याला सांगितले. त्या बंदिस्त गुहेत धूसर प्रकाश होता, पण हा धूसर प्रकाश कुठून येत आहे हे समजत नव्हते. नंतर त्या ऋषींच्या लक्षात आले की तो प्रकाश या ऋषीच्या शरीरातून बाहेर पडत होता. सुमारे पंधरा दिवस महर्षींच्या सहवासात या साधूंनी काढले. गुहेत एक गोलाकार कंद भूमीतून वर आलेला होता. त्यातला थोडासा जरी खाल्ला तरी भूक मुळीच लागत नसे. आपण किती वर्षापासून येथे तपस्या करत आहात? साधूंनी त्यांना विचारले. वर्ष कोण मोजतंय? पण तपाला बसण्यापूर्वी माझ्या आयुष्यातील शेवटची व्यावहारिक गोष्ट केली ती म्हणजे दशरथाच्या लग्नाला मी गेलो होतो. आमच्यापैकी एक ऋषी रामावतार घेणार होते म्हणून त्याच्या लग्नाला मी उपस्थित होतो. त्यानंतर समाधी अवस्थेत बसलो आहे तो येथेच. पुढे रामावतार, श्रीकृष्णावतार वगैरे केव्हा झाले ठाऊक नाही. सांप्रत मात्र परमेश्वराने gagangiri अवतार धारण केलेला आहे, महर्षींनी सांगितले. या साधूंना श्री gagangiri महाराजांची माहीत ऐकून माहिती होती. महर्षींच्या मुखातील वरील उद्गार ऐकून त्यांना विस्मय वाटला.
त्यांनी श्री महाराजांच्या संबंधी अधिक माहिती त्यांना विचारली. तेव्हा महर्षी म्हणाले, श्री gagangiri maharaj हे साक्षात परमेश्वर असून सर्व ऋषींपेक्षा वयाने व अधिकाराने श्रेष्ठ आहेत. त्यांनाच परमेश्वर म्हणतात. त्यांच्या पुढे रामकृष्ण व आम्ही सर्व ऋषी बालके आहोत. यावरून श्री महाराजांच्या महत्तेची सर्वसाधारण कल्पना येईल. भद्रबाहू देखील एक महायोगी हजारो वर्षापासून हिमालयामध्ये तपस्या करीत आहेत. त्यांचे हात जमिनीपर्यंत पोहोचतात म्हणून त्यांना भद्रबाहू असे म्हणतात. उंची चौदा फुटाहून अधिक आहे. सिद्धयोगी साधक यांच्याकडून मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आकाशमार्गाने येतात. कधीकधी अश्वत्थामा त्यांच्या दर्शनासाठी येतो. करुणेचे सागर अशा या महायोग्याने भगवान श्री गगनगिरी महाराजांविषयी डॉक्टर भोसले यांच्याजवळ उद्गार काढले की gagangiri maharaj परमशिव है, नाथन के नाथ है, सिद्धों के सिद्ध है, ऋषियों के ऋषि है. डॉक्टर बाबू आप धन्य है, आपको उनका सहवास प्राप्त होता है. भगवान परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या सर्वोच्च परमोच्च अवस्थेचे शाखाचंद्र न्यायाने दर्शन व्हावे म्हणून केलेला हा तोकडा प्रयत्न आहे. मूळ मुद्दा असा की महायोगी स्वयंभू स्वतंत्र असतात. आत्मबलाने सर्वोच्च स्थाने त्या स्थानांचे कार्य स्वतः ठरवू शकतात. उलट देवतांना मर्यादित शक्ती असते. त्यांना ईश्वराकडून म्हणजे श्री गगनगिरी महाराजांकडून आदेश प्राप्त होत असतात. अनेक देवता श्री महाराजांची सेवा करीत असतात, याचा मी स्वानुभव घेतला आहे. पण त्याचबरोबर सिद्ध ऋषीही त्यांचे आदेश घेत असतात, हे पाहून आश्चर्य वाटते. अशा या महायोग्यांजवळ आम्ही नारकीय जीव सतत अहंकार, दुर्गुण, दोष यांच्यासोबत धडपडत असतो, मिरवत असतो, याचा खेदही वाटतो. त्यांच्या अगाध आणि अतर्क्य लीलेसंबंधी त्यांच्या कृपेने जे जे आठवले ते ते सर्व सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. वाचकांना यावरून सिद्धांच्या कार्याविषयी, सामर्थ्याविषयी कल्पना येईल व भावी पिढी सिद्ध, योगी, ऋषी, देवता, गुरुजन व परमेश्वर या सर्वांविषयी ते कृतज्ञता बाळगतील अशी माझी आशा आहे. या पुस्तकात श्री महाराजांच्या तपश्चर्येचा उल्लेख असेल व तो वाचून वाचक म्हणतील, स्वयंभू सिद्धांना किंवा ईश्वराला तपस्या करण्याची आवश्यकता काय? तर याचे उत्तर असे आहे की परमेश्वर म्हणजे महासिद्ध किंवा ऋषी हे समस्त सृष्टीचे अधिकरण आहेत. तसेच त्यांनी सृष्टीतील प्रत्येक जीवासाठी धर्माची निर्मिती केली आहे. प्रवृत्ती विभागानुसार ते धर्म असे: दुरात्मा म्हणजे राक्षस आणि दानव यांचा धर्म दया, महात्मा म्हणजे देवता साधक त्यांचा धर्म दमन, आत्मा म्हणजे मानव यांचा धर्म दान, परमात्मा म्हणजे ऋषी आणि महासिद्ध यांचा धर्म तपस्या करणे.
ऋषींच्या तपस्येमुळे सृष्टीचे उत्पादन, पालन, संहारण, नियमन इत्यादी अनेक कार्य घडत असतात. सर्व सृष्टी ऋषींच्या तपस्या तपस्येच्या प्रभावाने नियंत्रित होत असते. ग्रहगती, ब्रह्मांडगती सारे या ऋषींच्या तपस्येच्या प्रभावाने गतिशील होतात. यासाठीच ऋषींना अब्जावधी वर्ष तपस्या करावी लागते. म्हणून संपूर्ण ब्रह्मांडात ठिकठिकाणी ऋषी विशिष्ट स्थानात, विशिष्ट कोनात तप करीत बसलेले असतात. परमेश्वर स्वरूप महासिद्ध योगी जेव्हा भूतलावर प्रकट होतात तेव्हा स्वेज, अंडज, जारज, उद्भिज उद्भिज या जीव योनीतील अनंत जीवांचा उद्धार तर होतोच, पण त्याचबरोबर दगड, धोंडे, पाषाण, पर्वत यांचाही उद्धार होतो. श्री महाराजांच्या भूतलावरील आगमनाने अशा अनंत जीवांना तर उद्धार झालाच, अनेक देवतांचाही उद्धार झाला व सूक्ष्म लोकातील अनंत भूत पिशाच्यांचाही उद्धार झाला. पाषाणाला सुद्धा आपला उद्धार व्हावा असे वाटत असते. श्री महाराजांच्या उद्गारात त्यांच्या कार्याविषयी त्यांनी एकाच एकाच वाक्यात उघड केलेले हे स्पष्टीकरण आहे. विविध योनीतील अनंत जीवांच्या आत्म्यांचा, महात्म्यांचा श्री महाराजांनी उद्धार केला आहे. वानगी देखा दाल दाखल आपण काही उदाहरणे पाहू. श्री महाराजांच्या उद्धार कार्याविषयी लिहावयाचे झाले तर तो एक प्रचंड आकाराचा ग्रंथ होईल, परंतु जास्त विस्तारात न जाता प्रत्येक कार्यावर व प्रभावावर दृष्टिकोन दृष्टिक्षेप टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिमालयातील अमरनाथ येथे भगवान परमपूज्य gagangiri महाराजांनी अनंतकाल तपस्या केली आहे. ते साक्षात शिव असून हिंदुस्थानातील अनेक पर्वतांमध्ये त्यांची तपस तपस्थाने आज तीर्थक्षेत्रे म्हणून प्रसिद्ध आहेत असे मला सिद्धयोग्यांनी सांगितले व अजून अनेक ठिकाणे यथावकाश प्रसिद्ध होतील असेही त्यांनी सांगितले. परंतु अमरनाथ हे त्यांचे गत तीस चाळीस हजार वर्षातील स्थान आहे. तत्पूर्वी ते सह्याद्रीतील अनेक ठिकाणी तपस्या करीत होते. जसे उत्तरेकडे अमरनाथ हे मुख्य स्थान आहे, तसे दक्षिणेकडे तप्याची टोपी हे मुख्य स्थान असून श्रींच्या सत्तेने अद्याप ते स्थान गुप्तच आहे. कदाचित भावी काळात श्रींच्या सत्तेने हे स्थान सामान्य जन जनांसाठी खुले होण्याची शक्यता आहे. ऋषींच्या तपोबलाने पर्वत पवित्र होतात, देवस्वरूप होतात व त्यांचा उद्धार होतो. हे पर्वताविषयी वरील तीर्थक्षेत्रांमुळे लक्षात येते. एक काळ असा होता की गगनगड पर्वत पिशाच्यांचे आगर होते. तिथला म्हसोबा बहात्तर खेड्यांचा मानकरी होता. त्याला प्रतिवर्षी बळी द्यावा लागत असत. या बळीत एक रेडा, पाच बकरे, दोनशे कोंबड्या, एकशे पन्नास कोंबड्यांची पिल्ले, सात मणांचा भात, सव्वा मणाचा रोट एवढी साधन सामुग्री असे. आज तोच गगनगड पर्वत मुक्तिधाम, शक्तिपीठ, देवता, ऋषी यांचे आगर बनला असून या स्थानात प्रवेश करताच अद्भुत मानसिक शांतीचा लाभ होतो.
आजपर्यंत या गडाने लाखो दुःखी कष्टी जीवांना सुख शांती प्रदान केली आहे. परमार्थ, सद्गुण, ध्यान, भक्ती यांच्या प्राप्तीचे हे स्थान मूळपीठ आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे परमेश्वराने प्रकट होऊन गडावर राहून स्वतःला त्याच गडाचे नाव धारण केले आहे. परमपूज्य swami gagangiri maharaj आणि गगनगड स्वामी. सिद्ध पुरुषांचे, महायोगांचे चरणकमल जेथे सहजगत्या पडतात तेथे अष्टमहासिद्धी, नवनिधी, चार चारी मुक्ती राहतात असा महायोग्यांचा महिमा आहे. केवळ त्यांच्या इच्छेमुळेच ते सार सामान्य जनांना दिसू शकतात. अशा महायोग्यांचा महिमा वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ऐके शक्तीची तेज जेव्हा लोपे, तेथे देहाचे रूप हारपे, मग तो डोळ्यांमाजी लेपे जगाचिया. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.